नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, आज आपण त्रिपुरारी पौर्णिमेविषयी काही माहिती जाणून घेणार आहोत, तसेच त्रिपुरारी पौर्णिमेची कथासुद्धा ऐकणार आहोत. तर त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे तिमिराकडून तेजाकडे घेऊन जाणाऱ्या प्रकाशाची वाट. ह्या दिवशी कार्तिकेय महाराजांचे दर्शन घेतले जाते. गंगा स्नान करून ब्राह्मणांना दीपदान केले जाते. आता हिंदू धर्माप्रमाणे त्रिपुरारी पौर्णिमेला शिवमंदिरात त्रिपुरवात लावली जाते. तसेच घरोघरी अंगणांमध्ये दिव्यांची आरास केली जाते. विविध मंदिरांमध्ये गड किल्ल्यांवर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त दिवे लावले जातात आणि दिव्यांनी सजवलेली रांगोळीसुद्धा त्या दिवशी काढली जाते. कार्तिक पौर्णिमेला मुख्यत्वे कार्तिकेय महाराजांचे पूजन केले जाते. कार्तिकेय हे दक्षिण दिशेचे स्वामी आहेत असे मानले जाते. कार्तिक स्वामींचे दर्शन ह्या दिवशी घेणे अतिशय शुभ मानले जाते. ह्या दिवशी दीपदान केले जाते. आपल्यामुळे दुसऱ्यांच्या आयुष्यातील अंधार दूर व्हावा असाच यामागचा उद्देश असतो. ह्याच दिवशी तुळशी विवाहाची सांगता केली जाते, म्हणजेच तुळशी विवाहाचा हा शेवटचा दिवस असतो. त्रिपुरारी पौर्णिमा हा तुळशी विवाहाचा शेवटचा दिवस मानला जातो. कार्तिक पौर्णिमेला पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते. नदीत स्नान करणे शक्य नसल्यास गंगाजल मिश्रित पाण्याने स्नान करावे. यानंतर लक्ष्मीनारायणाचे पूजन करावे. लक्ष्मीनारायणाची षोडशोपचाराने पूजा झाल्यानंतर तुपाचा दिवा लावावा. सत्यनारायण पूजन करणे ह्या दिवशी अतिशय उत्तम मानले गेले आहे. सत्यनारायणाची पूजा शक्य नसेल तर सत्यनारायणाची कथा आवर्जून ऐकावी. या दिवशी लक्ष्मीनारायणाला खिरीचा नैवेद्य दाखवावा. सायंकाळी पुन्हा लक्ष्मीनारायणाची आरती करावी. त्रिपुरारी पौर्णिमेला जो दिवा लावतात त्याला खास वात तयार केली जाते. काही जण एकशे पाच वातींचा दिवा लावतात तर काही जण सातशे वातींचा दिवा लावतात. एवढी मोठी वात लावण्यामागे एकच कारण आहे की त्रिपुरासुराच्या वाईट वृत्तींचे दहन व्हावे. कापसाचे सूत काढून ती वात केली जाते. त्याची एक खास पद्धत आहे. पंतीमध्ये ही वात ठेवून तुपात ही वात प्रज्वलित केली जाते. आता बाजारात तयार ह्या त्रिपुरा वाती मिळतात, त्याच्यामुळे सगळ्यांनाच ही वात लावणे शक्य होते. त्रिपुरारी पौर्णिमेची कथा आपण ऐकणार आहोत. त्रिपुरा पौर्णिमेला भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता, म्हणूनच ते त्रिपुर अरी म्हणून त्रिपुरारी नावाने ओळखले जातात. त्रिपुरासुरांच्या वधाची एक आख्यायिकासुद्धा सांगितली जाते. तारकासुरांच्या वधानंतर त्यांच्या तीन दैत्यपुत्रांनी ब्रह्मदेवाला कठोर तपश्चर्या करून प्रसन्न केले.
मोठा तारकाक्ष, मधला विद्युन्माली आणि धाकटा कमलाक्षणे. ब्रह्मदेव प्रसन्न झाल्यावर त्यांच्याकडून अढळ अशा तीन अद्भुत स्थानांचा वर मागून घेतला. ही तीन स्थानं त्रिपुरे म्हणून ओळखली जातात. त्रिपुरे म्हणजे तीन शहर, जी आकाशातून फिरणारी असावीत. हजारो वर्षांनी ही शहरे एका ठिकाणी यावीत. ह्यावेळी मध्यान्ह समयी अभिजित मुहूर्तावर आणि चंद्रपुष्य नक्षत्रावर असताना आणि आकाशातून पुष्करावर्त नावाच्या नीलमेघांची छाया पडलेली असताना जर कोणी असंभव स्थानातून एकाच बाणाने तीनही पुरांना बाण मारला तरच ती जळून नष्ट होतील, नाहीतर ती कधीही नष्ट होऊ शकत नाही, असा वर त्यांनी ब्रह्मदेवांकडे मागितला. ह्या त्रिपुरासुरांनी तिन्ही लोकात हाहाकार माजवला. देवांनी मदतीसाठी शंकराचा धावा घेतला आणि महादेवांनी असंभव गोष्ट संभव करून एका बाणात त्रिपुरी भस्म करून टाकले. काही पौराणिक कथांनुसार श्री विष्णूंनी ह्याच दिवशी प्रथम अवतार धारण केला होता असे मानले जाते. मत्स्य अवतार हा विष्णूंच्या दश अवतारांपैकी पहिला अवतार मानला जातो. या अवतारामध्ये भगवान विष्णूंनी मास्याचे रूप घेतले होते. पुराणानुसार भगवान विष्णूंनी पृथ्वीला प्रलयापासून वाचवण्यासाठी मत्स्यावतार घेतला होता. अठरा पुराणांमध्ये मत्स्य पुराणाचा समावेश आहे. श्री विष्णूंनी मत्स्य अवतारात राजा सत्यव्रताला तत्वज्ञानाचा उपदेश दिला होता. पुढे मत्स्य पुराण म्हणून हे प्रसिद्ध झाले अशी मान्यता आहे. त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी शिव आणि विष्णूंची भेट होते. ही महत्त्वाची भेट असते. शंभो महादेव विष्णूंकडे येऊन त्यांच्याकडे सगळा कारभार सोपवतात आणि कैलास पर्वतावर तपश्चर्येसाठी परत निघून जातात. या दिवशी विष्णूंची सहस्रनावे घेऊन बेल आणि महादेवांना रुद्र म्हणत तुळशीची पाने अर्पण केली जातात. इतर वेळी आपण शंकराला बेल आणि विष्णूला तुळस वाहतो. अनेक घरांमध्ये विधिवत ही पूजा केली जाते. ज्योतिषशास्त्रात चंद्र हा मनाचा कारक ग्रह समजला जातो. अशा वेळेस कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ अर्पण करून मनाच्या शांतीसाठी प्रार्थना केली जाते. काही ठिकाणी चंद्राला दुधाचा अर्घ देण्याची सुद्धा प्रथा आहे. कार्तिक म्हणा किंवा त्रिपुरारी पौर्णिमा म्हणा, ह्या दिवशी घरात मंदिरात दिवे लावले जातात. म्हणजेच अंधारातून प्रकाशाकडे जाण्याची ही वाटचाल असते. यंदा त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवा लावताना समाजातील वाईट प्रथा, परंपरा, विचार यांचा अंधकार दूर होवो ही प्रार्थना आहे.